आळेफाटा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये या गायरान क्षेत्रामध्ये आळे ग्रामपंचायतीने चांगला उपक्रम राबवून या ठिकाणचा परिसर सुशोभित केलेला आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीनं जी चांगल्या प्रकारे विरंगुळा केंद्र जे केलेलं आहे त्याचा निश्चित या परिसरातील लोकांना फायदा होऊ शकतो. आता या ठिकाणी आपण पाहतोय नियोजन चांगलं केलेलं आहे. एक तो बाकडा तुटलेला आहे, ते दुरुस्त करतील. आळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवलेला हा उपक्रम निश्चित कौतुकास्पद आहे. या गावचे माजी सरपंच प्रीतम काळे, माजी उपसरपंच विजय कुऱ्हाडे, विद्यमान सरपंच, विद्यमान उपसरपंच, विद्यमान सगळी सदस्य मंडळी यांनी राबवलेला हा उपक्रम हे खूप चांगला आहे. इतर गावांना एक दिशा देणारा किंवा अशा प्रकारचा उपक्रम राबवण्यासाठी एक आयडॉल प्रकल्प ठरू शकतो. या पाठीमागं आपण पाहतोय इथं पाण्याचं तळं आहे. उन्हाळ्यामध्ये त्याचा देखील चांगल्या प्रकारे इथं उपयोग होऊ शकतो. आळे ग्रामपंचायतीनं राबवलेला हा उपक्रम आणि त्यांनी केलेलं हे नियोजन निश्चित चांगलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी आळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ह्या गायरान क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे विरंगुळा केंद्र केलेलं आहे. इथं लहान मुलं असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, इथं बसू शकतात, बागडू शकतात, खेळू शकतात, एक चांगला निसर्गाचा आनंद घेऊ शकतात. तुमची काय भावना?
छानच वाटतं. संध्याकाळी बरीच मुलं असतात, म्हातारी वर्ग असतो, ज्येष्ठ नागरिक असतात आणि संध्याकाळच्या वेळेला निश्चितच त्यांना फिरायला ट्रॅक वगैरे आणि आजूबाजूचं नैसर्गिक सौंदर्य पाहत या ठिकाणी जो विरंगुळा मिळतो लहान मुलांना, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना तो अतिशयच लाभदायक आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारचं हे छान असं प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे ग्रामपंचायतीतर्फे. त्याबद्दल नागरिक त्यांचा आभार मानत आहेत.
सरपंच कोण आहेत आता?
सरपंच आता या ठिकाणी आमचे जे जे मला वाटतं सरपंच तो मंगेश कुऱ्हाडे उपसरपंच उपसरपंच आहेत आणि ते शिरतर जे आहेत ते सरपंच आहेत.
ते उपसरपंच आहे. ठीक आहे, जे कोण असतील ते, आपल्याला काय कोणाला नाव ठेवायचं नाही, कोणाची बाजू घ्यायची नाही, पण उपक्रम निश्चित चांगला केलेला आहे.
निश्चित चांगला आहे, निश्चित चांगला आहे साहेब, खरोखरच चांगला आहे. त्या जागेचा विनियोग अतिशय सुंदर रीतीनं करण्यात आलेला आहे. ज्या कोणत्या ज्यांनी त्या या ठिकाणी ते योगदान केलेलं आहे निश्चितच त्यांचे आभार मानले पाहिजेत.
अनेकदा गायरान क्षेत्राचा आपण दुरुपयोग पाहतो. गायरान क्षेत्र बळकवलं, वापरलं, खाजगी कामाला कोणीतरी त्याचा विनियोग केला, अशा प्रकारची चर्चा नेहमी होत असते. परंतु आळे ग्रामपंचायतीनं या गायरान क्षेत्राचा निश्चित चांगला उपक्रम केलेला आहे. या ठिकाणी तरुण मुलांसाठी, ज्येष्ठांसाठी याचा चांगला विनियोग होणार आहे.
आळे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, त्यांचं कार्यकारी मंडळ यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे, कारण त्यांच्या डोक्यामध्ये ही सुपर आयडिया आली आणि त्याचा फायदा या परिसरातील लोकांना निश्चित होणार आहे. आता आपण या ठिकाणी पाहतोय, वेगवेगळ्या प्रकारची खेळणीसुद्धा इथं उपलब्ध करून दिली जाणार आहेत किंवा आता तो मुलगा एक इथं झोका खेळतोय. अशा प्रकारचा इथं चांगला उपक्रम केल्यामुळे मुलांना, इथल्या आजूबाजूच्या ज्येष्ठांना सुद्धा याबद्दल निश्चित आनंद मिळणार आहे. ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, तत्कालीन सरपंच प्रीतम काळे, तत्कालीन उपसरपंच विजय कुराडे, विद्यमान उपसरपंच मंगेश कुराडे आणि विद्यमान सरपंच या सगळ्या मंडळीने जो उपक्रम राबवला आहे याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद द्यायला हवेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata. सकाळी व्यायाम सुद्धा करू शकतात. म्हणजे अतिशय सुपीक डोक्यामधून एक चांगली त्यांच्या डोक्यात आयडिया आलेली आहे आणि इथं राबवलेला हा उपक्रम निश्चित इतरांसाठी कौतुकास्पद आहे, आदर्शवत आहे. या ठिकाणी बघा, आपण हा पाहतोय युवक झोका घेतोय, एक आनंद घेतोय. हा जो काही आनंद आहे लहान मुलांसाठी हा काही औरच आहे. आळे ग्रामपंचायतीच्या विद्यमान कार्यकारिणीनं हा जो इथं राबवलेला उपक्रम म्हणजे गायरान क्षेत्र पडीक ठेवण्यापेक्षा त्याचा विनियोग केलेला आहे. भविष्यकाळामध्ये शासनाला काही वाटलं इथं वेगळा उपक्रम राबवायचा किंवा जागा ॲक्वायर करायची तर तो भाग वेगळा आहे, परंतु आज तरी या ठिकाणी या जागेचा उपयोग या परिसरातील लोकांसाठी, वृद्धांसाठी, तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी होतोय. ग्रामपंचायतीच्या या सुपर आयडियाला मनापासून धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.